शिक्षक पात्रता परीक्षा TET संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात उत्तर प्रदेश सरकारने दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल न केल्याने राज्यातील शिक्षक वर्गात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना शाखा अमरावती यांच्या वतीने रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा इरविन चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय या मार्गाने निघाला. सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना TET परीक्षा अनिवार्य ठरवण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील अनेक शिक्षकांचे अस्तित्व धोक्यात आले असून शिक्षक संघटनांनी शासनाकडे तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी केली होती. या संदर्भात 24 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षक संघटनांनी आंदोलन केले होते. त्यानंतर 1 ऑक्टोबर 2025 रोजी नागपूर येथे झालेल्या बैठकीत राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी शिक्षक प्रतिनिधींना आश्वासन दिले होते की राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात लवकरच पुनर्विचार याचिका दाखल करेल. या आश्वासनावर विश्वास ठेवून शिक्षक संघटनांनी 4 ऑक्टोबर रोजी नियोजित मूक मोर्चा स्थगित केला. मात्र शासनाने 23 ऑक्टोबर 2025 पर्यंतही याचिका दाखल न केल्याने शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. शिक्षक संघटनांच्या मागण्यांनुसार शासनाने आपल्या शब्दाला जाणून तातडीने कार्यवाही केली पाहिजे होती. याच निषेधार्थ अमरावतीसह राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये शिक्षकांनी मूक मोर्चा काढला. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की हा मूक मोर्चा पूर्णपणे शांततेत राहणार. मात्र शासनाने या आंदोलनाचे गांभीर्य लक्षात न घेतल्यास पुढील काळात तीव्र आंदोलनाची दिशा घेण्यात येईल. राज्य शासनाने शिक्षकांच्या भावनांचा आदर करून तातडीने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी शिक्षकांची एकमुखी मागणी आहे. Bureau report, Mandal news, Amravati.
Maharashtra राज्य शिक्षक सेना खाजगी विभाग अमरावती जिल्हाध्यक्ष आहे आणि 1 सप्टेंबर 2025ला सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे की सर्व शिक्षकांना 1 ते 8 वर्ग शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना TET ही परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. परंतु जे शिक्षक 35-40 वर्षापासून सेवेत आहेत, ज्यांना अनुभव आहे, त्यांना काही या परिस्थितीमध्ये TET परीक्षा देणे हे शक्य नाही आहे. आणि त्याविरोधात महाराष्ट्र राज्य मध्यवर्ती प्राथमिक शिक्षक संघटनेने पूर्ण राज्यभर निवेदन आणि मूकमोर्चा आज आयोजित केला होता. त्याचा एक भाग म्हणून आज अमरावती जिल्ह्याने सुद्धा सर्व प्राथमिक शिक्षक संघटना एकत्र येऊन हा मूकमोर्चा आयोजित केला होता की महाराष्ट्र शासनाने एक पुनर्विचार याचिका याच्यामध्ये जाहीर करावी आणि त्याचबरोबर शिक्षकांच्या ज्या काही विविध मागण्या आहेत त्या पूर्ण करावा अशी आम्ही या माध्यमातून विनंती शासनाला केली आहे.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना जिल्हा शाखा अमरावतीच्या वतीने शिक्षकांचा हा मूक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आलेला आहे. आमची सगळ्यात प्रमुख मागणी हे आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये TETच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने तातडीने पुनर्विचार याचिका दाखल करावी.
24 मार्च 2015चा जो शासन निर्णय आहे संच मान्यतेचा तो रद्द करावा, जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि आमच्या वसतिशाळा शिक्षकांना त्यांना मूळ सेवा जोडणी लागू करावी, अशा प्रमुख मागण्यांसाठी हा मोर्चा आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेला आहे.